जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आताचं कामकाज. येस.
सभापती महोदय, या लोकशाहीचा गळा चेपला गेला आज, त्या विषयामध्ये आज आम्ही जी मागणी करतोय, ही मागणी ज्या पद्धतीने आज सभागृहाच्या नियमबाह्य कामकाजाचा आम्हाला अनुभव मिळाला. अरे कोण आहे माईक आहे, चला परवानगी दिली आहे ना. सभापती महोदय, की ज्या नियमांची पायमल्ली किंवा आज जो काय गळा चेपला गेलाय, या लोकशाहीचा खून जो झाला आहे त्याचा निषेध करण्यासाठी मी खरं इथे उभा आहे.
कधी चालू?
आज जो उपसभापतींवरती विश्वासदर्शक ठराव आणला गेला, आम्हाला ही माहिती हवी आहे सभागृहाला की कुठल्या नियमाप्रमाणे हा प्रस्ताव आला. एक तर कुठल्या नियमाने हा प्रस्ताव दाखल केला. या सभागृहाची परंपरा, या सभागृहाची संस्कृती, या सभागृहात हे सभागृह नियमांचं सभागृह म्हणून ओळखलं जातं. इथे कायदे मंडळ आहे, इथे कायदे बनले जातात आणि ज्या सभागृहात कायदे बनले जातात त्या सभागृहातच कायद्याची पायमल्ली होत असेल, त्या सभागृहातच कायदे पायदळी तुडवले असतील, तर इकडे येण्याचं प्रयोजन काय? मी हे पुस्तक नियमांचं पुस्तक आपल्या समोर ठेवतोय. याच्यामध्ये कुठल्या नियमाने हा प्रस्ताव आज सभापतींवरचा विश्वासदर्शक प्रस्ताव इकडे आला आणि तो ताबडतोब पारित केला, त्याचे नियम काय, कुठल्या नियमाने पारित केला? आम्ही पोल मागितलं, पोल आम्हाला दिलं नाही. त्याच्यावरती सदस्याला सभागृहात आपले विजय मांडता येतात की अविश्वास विश्वास का देतो, हे सगळं मांडण्याचे अधिकार आमच्या अधिकारावरती आपण आपल्या अधिकारात हक्का आमच्या आमच्या हक्कावरती आज गदा आलेली आहे. आणि म्हणून आपल्याकडनं आम्हाला हा दुरुस्त करून हवा आहे. जो ठराव आपण इथे आणलाय तो कुठल्या नियमाने, कारण नियम 11 खाली फक्त रिमूव्हलची प्रोसिजर आहे आणि नियम 23 मध्ये प्रस्ताव आपण दाखल करू शकतो, परंतु प्रस्ताव दाखल करताना देखील त्याची मुदत किती असली पाहिजे, तो कसा दाखल केला पाहिजे, तो विरोधी पक्षनेत्याने च्या माहितीत आहे की नाही, सभागृहाच्या गटनेत्यांच्या बैठकीमध्ये त्याच्यावरती चर्चा होते की नाही, आणि ज्या वेळेला तुमच्याकडे एवढी जर मेजॉरिटी आहे, ह्या मेजॉरिटीचा जर माज सरकारला असेल तर त्याने मतदानाने सिद्ध करून दाखवावा.
कामकाजात घ्या, तुम्ही मतदान घडवून घ्या. सभापतींच्या जोरावरती केवळ आम्ही अल्पमतात मध्ये आहोत म्हणून आमचा गळा दाबण्याचा प्रयत्न करू नका. आज जे झाले ते गळा दाबण्याचा प्रयत्न झालाय, आम्हाला हे योग्य नाहीये. आमच्याकडे आज अल्पमत असेल कदाचित, तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, तुम्ही मेजॉरिटीने मतदानाचा हक्क आहे, त्या प्रस्ताव मताला टाकून तुम्ही तुमच्या उपसभापतींवरती विश्वास दाखवू शकला असतात. काल देखील आपण रिमोलचा प्रस्ताव उद्या 14 दिवस होत असताना केवळ संविधानाचं एक कलम दाखवून त्या संविधानावरती इथे चर्चा होणार आहे. ती चर्चा कुठल्या दिवशी होणार आहे ते देखील आम्हाला सांगावं. पण त्या अगोदर न विसरता एक गोष्ट सांगतो, आज पंकज भुजबळ यांचा आज वाढदिवस आहे. हे सभागृह त्यांना मनपूर्वक सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि किमान त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी देखील लोकशाहीचा खून होताना त्यांनी उघड्या डोळ्याने बघू नये. आणि भुजबळ साहेब असताना आपण लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम हे आपल्या चांगल्या दिवशी होऊ नये अशी आमची इच्छा आहे. पण महत्वाचं आहे की जे आपल्याला मार्गदर्शन झालंय याच्या बाबतीमध्ये आपण हा जो काही ठराव मंजूर केलेला आहे, आपण या ठरावाला चुकीची आज पायंडा या सभागृहात पाडलेला आहे. आम्ही सगळे जे काय आमचं म्हणणं आहे ते म्हणणं आमचं झाल्याच्या नंतर या सरकारचा आम्ही निषेध करतो. या सभापतींच्या या निर्णयाचा आम्हाला अमान्य आहे. आपल्याला माहिती आहे की हे निर्णय आपल्याला कोर्टात चॅलेंज करता येत नाहीत आणि म्हणून त्याचा आधार घेऊन आपण हवं तसं कामकाज करू शकत नाही. या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्याचा आवाज दाबला जातोय. विरोधी पक्ष नेता एवढा गोंधळ चालू असताना विरोधी पक्ष नेत्याला एक दर्जा आहे, त्याला घटनात्मक दर्जा आहे, त्याला त्या दर्जाचा देखील आपण पायमल्ली करताय. त्या विरोधी पक्ष नेत्याला जवळजवळ 1 तास विरोधी पक्ष नेता उभा होता, परंतु विरोधी पक्ष नेत्याला देखील आपण बोलू दिलं नाही. हे सभागृह असं आपल्या मनमानी कारभाराने चालणार नाही. हे सभागृह चालवायचं असेल तर या सभागृहात नियम आहेत, या सभागृहाची संस्कृती आहे, कौल शकदरची पुस्तक आहेत, पार्लमेंटरी कसं चाललं पाहिजे सभागृह याच्या गाईडलाईन्स आहेत. या सगळ्या गाईडलाईन बाजूला काढून हे सगळं पायदुळी तुडून आपण जो निर्णय दिलाय या निर्णयाचा आम्ही निषेध करतो आणि माझे सहकारी बोलल्याच्या नंतर आमचा निर्णय जाहीर करतो.
आभारी आहे की एवढ्या कमीत कमी तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी दिलीत. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, त्यांनी आम्हाला दिलेले मूलभूत अधिकार सभागृहाच्या बाहेर आणि सभागृहाच्या आत हे अबाधित राहतात की नाही अशी आताही चिंता आमच्या डोक्यामध्ये आहे. सभापती महोदया, या सगळ्या याचं जे मूळ आहे, आम्ही वारंवार जे सांगतोय, ही पुस्तकं कशासाठी आहेत?
त्यांना सांगू.
ही पुस्तकं म्हणजे आपल्या पिजन काय बॉक्स काय म्हणायचं, होल नाही सांगितलं, पिजन बॉक्समध्ये आपण जे काही ठेवतो ते पुस्तकं नाहीत. वैभव आहे या महाराष्ट्राचं, पुरोगामी महाराष्ट्राचं. अनेक या सभागृहामध्ये आपण कायदे बनवले कष्टकऱ्यासाठी, शेतकऱ्यासाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी, मुलांच्या सुरक्षेसाठी, कामासाठी, कामाच्या पद्धतीसाठी अनेक कायदे आपण बनवले आणि हे सगळे कायदे आपण ह्या नियमानुसार बनवले. आपण ज्या आसनावर बसलेले आहात हे आसन आपले घटनात्मक आसन आहे. त्याचप्रमाणे या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यांचं आसन सुद्धा घटनात्मक आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ह्या सभागृहाचे प्रमुख असतातच, परंतु त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने जो सन्मान असतो तो विरोधी पक्ष नेत्याचा असतो. गेली 15 दिवस झाले आम्ही पाहतोय की ज्या ज्या वेळेला त्यांनी या ठिकाणी हात वर केला कधीतरी चुकून त्यांना वेळ दिला जातो. कसं चालतंय हे सगळं? मी आपल्याला फक्त माहिती करता सांगतो, आपल्याला माहिती असेलच, आपलं सचिवालय माहिती देईल, परंतु आज त्यांचा सुद्धा मला या ठिकाणी मुद्दाम निषेध करायचा आहे. नियमांची बाजू त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवली असेल नसेल मला माहित नाही, परंतु आपल्या नियमामध्ये कुठेही ह्या सगळ्या प्रोव्हिजन नसताना ज्या पद्धतीने ते फक्त माना हलवून इकडे सांगत होते ते आम्हाला अजिबात आवडलं नाही. ते आम्हाला आवडलं नाही ह्याच्यासाठी ते महत्वाचं नाही, ते ह्या लोकशाहीचा खून करणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने ह्या सभागृहाचं वैभव आज मी जर असं म्हणालो फार वाईट शब्द वापरणार आहे मी, आणि मला माफ करा, मला माफ करा आणि मला त्याच्यासाठी सस्पेंड करा, माझी तयारी आहे. या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा आजचा काळा दिवस जर मी म्हणालो तर त्याच्यामध्ये अतिशयोक्ती होऊ नये. एकही काम आमच्या विरोधकांचे आमचे हक्क सगळे अबाधित असताना या नियमानुसार या सभागृहामध्ये नियमबाह्य काम होतंय, रेटून नेलं जातंय. दुर्दैव असं आहे, आपण पीठासीन अधिकारी म्हणून इथे बसलात, राज्याचे मुख्यमंत्री इकडे बसलेले आहेत, तरी सुद्धा ते काम रेटून नेण्यात आलं. आम्हाला त्या कामाच्या बाबतीमध्ये बनायचं आहे तो भाग वेगळा. दादा, कधीतरी आपण इकडे तिकडे असतोच, हे लोकशाहीचं वैभव आहे. पण असं कधी तुमच्या आयुष्यात तरी तुम्ही पाहिलं का? तुम्ही 40-45 वर्ष तुम्ही सुद्धा सभागृहामध्ये आहे.
बाई, सभापती महोदयांच्या निर्णयाबाह्य आपण बोलू शकत नाही आहोत.
मी हा सभापतींच्या मी माझ्या नियमाला धरून बोलतोय.
असं बोलता येणार नाही.
मी नाही
सभापती महोदयांचा निर्णय बाह्य आपल्याला बोलता येणार नाही.
माझा अधिकार आहे तो. मी नाही ठरवायचं, मी नाही, तुम्ही आमचा आवाज दाबलात, तुम्ही नाही ठरवायचं.
तुमचं ऐकून घेतलंय, पण जो सभापतींनी निर्णय दिला त्याला सोडून बोलता येणार नाही, हा नियम आहे.
माझ्या नियमानुसार मी बोलतोय आणि मी आपल्याला सांगितलंय, आपल्याला जर वाटत असेल मी अयोग्य बोलतोय माझ्यावर कारवाई करा, परंतु माझा आवाज या सभागृहामध्ये आपण दाबण्याचा कृपया प्रयत्न करू नका.
दाबण्याचा अधिकार सभापतींना सुद्धा नाही.
मग आम्हाला हे माहिती आहे की आपण सुद्धा त्या पीठाची जागेवर बसल्याच्या नंतर एक वेगळं तुमची भूमिका असते. मला नम्रपणे सांगावंसं वाटेल, संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर 1960 नंतर या जागेवर अनेक लोक बसले, अनेक लोकांनी देशाला दिशानिर्देशक याच्यावरनं या पदावरनं निर्णय दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये नियम झाले, कायदे झाले. आजही त्या नियमांचं पालन देशातल्या इतर राज्यामध्ये होतं, माझ्या राज्यामध्ये होत नाही. माझ्या राज्यामध्ये माझे नियम सगळे पायदळी तोडवले जातात. एक सदस्य म्हणून माझा अधिकार जो हा तो हे करण्यात येतो, डावलण्यात येतो. आणि म्हणून मी म्हटलं की आजचा दिवस संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर, संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर आजचा दिवस या सभागृहाचा काळा दिवस जर मी म्हणालो तर त्याच्यामध्ये अतिशयोक्ती होऊ नये. एक उदाहरण आणखीन देतो आपल्याला सभापती महोदया, या बाकावर 4-4 फक्त सदस्य होते, आठवते? 4 सदस्य होते. पाणीवाली बाई आपली, भुजबळ साहेब, ही सगळी मोठी माणसं 4च होते, काही वेळेला तर 2च होते, शेका पक्षाचा एक आणि समाजवादी प्रजा समाजवादीचा एक. परंतु त्यांचा आवाज कधीही डावलण्यात आला नाही. किंबहुना सगळ्यात जास्त जर भाषणं तुम्ही काढलीत ह्या सभागृहाच्या ह्याच्यातून, सगळ्यात जास्त भाषणं ही विरोधकांची आहेत, विरोधी बाकावरची आहेत आणि त्यांनी दिलेले जे काय सूचना आहेत त्याच्या आधारावर निर्णय झालेले आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे सभापती महोदय आपल्याला की अशा पद्धतीने मी हा जो आजचा काळा दिवस जो म्हणतोय त्याला कारण आहेत आणि हे दुर्दैवाने देशाच्या इतिहासामध्ये नोंद केले जाईल आणि दुर्दैवाने याच्यामध्ये आपलं नाव नोंदलं जाईल याची आम्हाला चिंता आहे.
विशेष उल्लेख चालू कर.
महाराष्ट्राच्या पीठासीन अधिकाऱ्याचं कुठलंही अशा पद्धतीने नाव यावं हे आम्हा सगळ्यांना लाजीरवाणं आहे. आम्हाला सगळ्यांना अतिशय मनापासून वेदना होतात आहेत, दुःख होत आहे. परंतु सभापती महोदया, अशा पद्धतीने आमचा जर आवाज दाबला जात असेल, आम्ही 1.5 तास इथे उभे होतो, एकही वेळा तुम्ही आम्हाला सांगितलं नाही की मी ह्याच्यावर निर्णय देते आणि तुम्ही बसा, आणि आम्हाला त्याची ती आम्हाला मेहरबानी नको. आमच्यात ताकद आहे, आम्ही जरी संख्येने कमी असलो तरी आमची ताकद आहे आणि आम्ही ती वापरणारच, कारण तो अधिकार मला माझ्या घटनेने आणि माझ्या नियमाने दिलाय. आणि आम्ही काय म्हणत होतो, नियमानुसार तुम्ही सभागृह चालवा, नियमानुसार तुम्ही आम्हाला काय जे आम्हाला हे सजा द्यायची ते द्या, नियमानुसार आम्हाला बोलू द्या, परंतु आम्हाला बोलायलाच द्यायचं नाही. विरोधी पक्ष नेत्या जे महत्वाचं पद एक एक तास.
वेळ संपली बाई, बाई वेळ संपली बाई. आपण विशेष विशेष उल्लेख सुरू करतोय, विशेष उल्लेख सुरू करतोय, विशेष उल्लेख सुरू करतोय, विशेष उल्लेख सुरू करतोय, विशेष उल्लेख चालू करतोय. शशिकांतजी शिंदे, तुमच्या प्रश्नापासून विशेष उल्लेख, आपण विशेष उल्लेख चालू करतोय.
सभापती महोदय, मी मनापासून आपला धन्यवाद देऊ. निदान तुम्ही तरी आमचं ऐकताय. गेले दोन तास आम्ही बोलतोय, कोणी बोलत नव्हतं.
2 मिनिट्स
मी फक्त प्रथा परंपरावर बोलणार आहे, मी काय नियमावर जात नाही. आता नियमावर जाऊन काय होत नाही माहिती आहे. मला एवढंच कळत नाही, 2 मिनिटं मला एवढंच कळत नाही, या सभागृहामध्ये विरोधी पक्ष म्हणून आम्ही ज्यावेळेला हरकत घेतली त्याचं रुलिंग द्यायला पाहिजे नव्हतं.
शशिकांतजी, 2 मिनिटं आहेत, 2 मिनिटं.
आपण रुलिंग दिलं नाही. काल अविश्वासाचा ठराव नामंजूर केला. आज अचानक कुठल्याही या असलेल्या कामकाजावर न दाखवता आपण लगेच विश्वासाचा ठराव आणला. तुम्ही घाबरताय, आता सरळ आरोप आहे, कारण ही चर्चा होऊ नये आणि या चर्चेच्या माध्यमातून या असलेल्या सदनामधून कशा पद्धतीने चुकीचं कामकाज चाललेलं आहे, कसा पदाच्या बाबतीमधला आमचा चर्चा करून आम्ही जे काय आरोप करणार होतो त्याची चर्चेला सरकार घाबरलं असं माझं स्पष्ट मत आहे. मला एकच सांगायचं आहे की आपण ज्या 23 खाली चर्चा आणली त्या चर्चेमध्ये या ठिकाणी माहितीच नाही, एका अचानक कुठली तरी चिठ्ठी येते आणि लगेच तिथे सभागृहामध्ये ती मांडली जाते आणि पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मांडली गेली. कुठल्या रूल प्रमाणे आली? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये ठराव मांडू शकतो का, हाच आमचा प्रश्न होता. मग आम्हाला रुलिंग तरी द्यायचं. या सदनाचा एक उच्च दर्जा आहे आणि या सदनामध्ये चर्चा होतात, नियम होतात, त्याची बाहेर चर्चा होते. आज ही चर्चा बाजूला ठेवून कोणाला तरी पाठीशी घालायचंय, कोणाला तरी वाचवायचंय आणि कोणाच्या बाबतीमध्ये चर्चाच होऊ नये म्हणून हे कामकाज केलेलं आमचा आरोप आहे. आमचं म्हणणं आहे की आम्ही मागितलेल्या न्यायासाठी तुम्ही न्याय द्यावा आणि जर तो देत नसाल तर लोकशाहीचा खून केला असं म्हणणं आमचं आहे.
शिंदे साहेब, 2 मिनिटं संपले, 2 मिनिटं संपले. ठीक आहे.
म्हणून आम्ही तुमचा निषेध करतो.
विशेष उल्लेख चालू करतोय, विशेष उल्लेख चालू करतोय, विशेष उल्लेख चालू करतोय, विशेष उल्लेख चालू करतोय.
विरोधी पक्ष नेते, 2 मिनिटं तुम्हाला.
नाही नाही, मला वेळेचं बंधन नाही देता येणार तुम्हाला. तुम्ही मला वेळेचं बंधन मला नाही द्यायचं वेळेचं बंधन. हे पहा, हा विषय होतो भारतीय ग ब व महाराष्ट्र विधान परिषद नियम 11 व महाराष्ट्र विधान परिषद नियम 11 आम्ही पुढील सूचना आम्ही दिलेली आहे. ही सूचना देत असताना याच्यात जे म्हटलेलं आहे नियम 11 मध्ये की सभापती किंवा उपसभापतींना पदावर दूर करण्यासंबंधीच्या ज्या प्रस्तावाची संविधानाच्या अनुच्छेद मी सांगितलं 14 दिवसांची सूचना देण्यात असेल असा प्रस्ताव सूचनेची मुदत संपल्यानंतर शक्य तितक्या लवकर सभापतींनी विधान परिषदेला वाचून दाखवतील व नंतर जे जे सदस्य उक्त प्रस्ताव मांडण्याची परवानगी देण्यास अनुकूल असतील त्यांना आपल्या जागेवर उभे राहण्याविषयी विनंती करतील आणि जर 10हून कमी नाही तितके सदस्य यावर उभे राहिले तर उक्त परवानगी देण्यात आली आहे असे प्रस्ताव ज्या दिवशी परवानगी देण्यात त्या दिवसापासून 7 दिवसाहून जास्त उशिरा नाही अशा दिवशी ते ठरवतील त्यावेळेस ते विचारात घेण्यात. माझा सांगण्याचा मुद्दा असा आहे की आम्हाला हा नियम लावण्यासाठी 14 दिवसाची अट आहे. त्याच्यानंतर सभापती ठरवतील 7 दिवसाच्या आत की याच्यावर काय करायचं काय नाही. जर हा विरोधी पक्षाला अशा पद्धतीनं नियम 14 दिवसाचा लागू आहे, 10 सदस्य उभा करून, तर मला सांगा तुम्ही की कोणत्या अधिकारात तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे असा असा विश्वास व्यक्त करता? तुम्ही विश्वास व्यक्त करा, तुमच्याकडे मेजॉरिटी आहे, बहुमत आहे, काही हरकत नाही, मंजूर करा, पण आम्हाला आमचं म्हणणं तर मांडू द्या की आम्ही अविश्वास का व्यक्त केला आहे. तुमच्याकडे मेजॉरिटी आम्हाला माहिती आहे, मंजूर होणार आहे, आमचं म्हणण्याचं काहीच होणार नाही आहे. पण मला असं वाटतं आम्हाला अधिकार आहे की हे आम्ही अविश्वास का आणलेला आहे, का व्यक्त केला आहे, हा मांडण्याचा आम्हाला अधिकार आहे. आणि सभापती महोदय, आपणही आता सगळे सभासद बोलले, खरं तर जो कोणी चेअरवर बसतो एक तास हे सगळे सदस्य आवाज देत होते, आंदोलन करते, तुम्ही साधं ढुंकून बघितलं नाही सभापती महोदय यांच्याकडे? हे काय तुम्ही काय इथं पक्षाचे हे म्हणून बसलेले आहे का, पदाधिकारी म्हणून? इथं तुम्ही सभापती म्हणून बसलेले तर तुम्हाला सगळ्यांना न्याय देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही हे इकडं साधं ढुंकून बघितलं नाही. तुम्ही काय विरोधी पक्षाला एखादा निरोप देऊन बाबा याच्यात काय चर्चा करायची का, काय करायची, हे साधं बोललं नाही. ही सभागृहाची, आणि मी तर अधिकाऱ्यांना स्पष्ट बोलेल, याच्यात अधिकारी पण दोषी आहे. जे कोणी अधिकारी नियमात सांगावं लागेल, तुम्हाला खुलासा करावा लागणार आहे. जे या खुर्च्यावर बसणारे अधिकारी यांना या नियमाचं उत्तर द्यावं लागेल. जे अधिकारी बसलेले यांना सांगावं लागेल की हे कामकाजामध्ये होतं का? रोज तुम्ही ऑर्डर ऑफ the day काढता, याच्यामध्ये होतं का?
<coughs> तुम्ही विश्वास व्यक्त करता, करा ना, उद्या सकाळी येऊ द्या, याच्यात कार्यक्रम पत्रिकेमध्ये येऊ द्या, परंतु तुम्ही सगळे उभा राहता आणि अशा पद्धतीने बोलू देत नाही. मला असं वाटतं हा सभागृहाचा सगळ्यांचा अवमान सातत्यानं होतोय. सत्ताधारी पक्ष एक मस्ती आल्यासारखा स्वतःच्या बहुमताचा, पाचवी बहुमताचा गैरवापर करताय. हा माज आल्यासारखा अशा पद्धतीनं वागताय. विरोधी पक्षांनी बोलायचं नाही का? विरोधी पक्षांनी बोलायचं नाही. तुम्ही सगळं बघता, लक्षवेधी लागतात सत्ताधारी पक्षाच्यात, प्रश्न विचारतात सत्ताधारी पक्षात, मंत्री त्यांना सांगायला सांगतो, म्हणजे काय? हे काय प्रकार आहे? तुम्ही मोजा किती लक्षवेधी लागल्या विरोधी पक्षाच्या, किती लागल्या आणि सत्ताधारी पक्षाच्या किती लागल्या. हे कशासाठी या लक्षवेधी असतात, कशासाठी प्रश्नोत्तर असतात? जर विरोधी पक्षाला संधी भेटत नसेल, सत्ताधारी पक्षाचे रोज कामं होतात, रोज मंत्री भेटतात, रोज त्यांच्या बैठका होतात, विरोधी पक्षाला साधे मंत्री भेटत नाही. <coughs> लक्षवेधी असेल, हे जे डिव्हाइस वापरण्याचा अधिकार खऱ्या अर्थानं विरोधी पक्षाला आहे. आणि तुम्ही जर बघत असाल तर सगळ्या मी लक्षवेधी सहज मोजल्या मागच्या 10-12 दिवसाच्या, तर सगळ्यात जास्त लक्षवेधी सत्ताधारी पक्षाच्या आहे. आणि म्हणून मला सांगण्याचा मुद्दा आहे की जाणीवपूर्वक एकांगीपणाने या सभागृहाचं कामकाज चालवण्याचा प्रयत्न सभापती असेल किंवा तालिका सभापती करतायत. मला असं वाटतं आम्हाला हे बोलू द्यायला पाहिजे होतं, आपण बोलू दिलेलं नाही. आणि म्हणून तुम्ही बोलू देणार आहे का नाही देणार आहे तर आम्हाला ते सांगा. बरोबर आहे, मी हे पत्र दिलेलं आहे, याचं नियमाखाली काय तुम्ही करणार? मला असं वाटतं इथं अधिकारी बसले, मी अधिकाऱ्यावर पण आरोप करेल, अधिकाऱ्यावर आरोप करेल. याच्यानंतर अधिकाऱ्यांनाच याच्यात या नियमाचा याच्यात तुम्हाला ओढावं लागेल. जिथं जो चेअरवर बसतो त्याचा ऐकणं म्हणजे तुम्हाला कायद्याची काय जाणीव चेअरवर बसलेल्याला करू द्यावं लागेल. गुपचूप मूग गिळून बसता येणार नाही आपल्याला. या राज्याप्रती जशी लोकप्रतिनिधी जबाबदारी तशी अधिकाऱ्याची पण जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं याच्याविषयी आपण रुलिंग द्यावं. हे रुलिंग समाधानकारक नसलं तर आम्ही सभात्याग करू. सभापती महोदय, आम्ही कामकाजात भाग घेणार नाही. आणि म्हणून याच्याविषयी नियमात तुम्ही काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने हे नियम आम्ही दिलेल्या पत्राचं काय झालंय आणि प्रवीण दरेकरांनी जे मांडलं ते कोणत्या नियमात आलं याचा खुलासा करा. नाही झाला तर आम्ही या सभागृहातून आम्ही कामकाजात सहभागी होणार नाही.
विशेष उल्लेख चालू करूया. बघा, माननीय सभापतींनी या संदर्भामध्ये माननीय सभापतींनी या संदर्भामध्ये निर्णय दिलेला आहे, त्यामुळे या विषयावर आता भाष्य करणं उचित नाही.
मी तुम्हाला हेच सांगतीये, माननीय सभापतींनी या संदर्भामध्ये माननीय सभापतींनी निर्णय दिलाय, त्यामुळे पुन्हा भाष्य करणं ठीक राहणार नाही. आपण विशेष उल्लेख चालू करतोय. शशिकांत शिंदेजी, विक्रम काळेजी, विशेष उल्लेख, विशेष उल्लेख विक्रम काळेजी.
सभापती महोदय, मी अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे या सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. बिहार राज्यामध्ये बौद्ध समाजाच्या दृष्टीनं अतिशय श्रद्धास्थान असलेला बौद्ध गया येथील महाबोधी महाविहार
निरंजनला बोलवा, माझा प्रश्न
हे सभापती महोदय बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही मागणी सबंध सभापती महोदय देशभरातील समाज बांधवांची आहे. आणि त्याविषयी सभापती महोदय महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी या बाबतीमध्ये आंदोलन होत आहेत. काल सुद्धा आपण या मुंबईमध्ये सांताक्रूज परिसरामध्ये सांताक्रूज ते भीमपाडा ते पोलीस स्टेशन ठाणे दरम्यान घाटकोपर येथे रॅली सुद्धा काढून हे आंदोलन सभापती महोदय त्या ठिकाणी केलेलं आहे.
आले. Thank you.